वडेट्टीवारला फक्त विरोधी पक्षनेता म्हणून बोलावं लागतं विरोधी पक्षाने विरोधी पक्षाचा एक गट नेता म्हणून आणि विरोधी पक्षातल्यामुळे त्यांना बोलावं लागतं पण त्यांनाही समजून घेतलं पाहिजे की त्यांनी केला खेड़ केला इतका मोठा लोकांचा जीव गेला महाराष्ट्रामध्ये जे मास्टर माइंड आहे कसाबच्या घटनेमधले मास्टर माइंड एकशे साठच्यावर लोक मारल्या गेली काही संवेदनशीलता असली पाहिजे व्यक्तीला त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे होतं प्रधानमंत्री मोदींचं आणि केंद्र सरकारचं की रानाला त्या ठिकाणी आणलं आणि इतका दिवसाचा जो प्रत्यारोपणाचा प्रश्न होता तो सुटला खरंतर एक दहशत निर्माण झाली भाज महाराष्ट्र देशाबद्दल या आतंकवाद्याच्या मनात की बाबा भारत देशामध्ये ही क्षमता आहे की जगातल्या कुठल्याही देशाच्या पाठीवर आम्ही लपून बसलो तरी भारत शोधून काढेल भारत देश आपल्याला शिक्षा देईल असा जो एक भारताबद्दलचा जो एक मोठा संदेश आहे तो संपूर्ण अतिरेकी आणि हे जे षडयंत्रकारी आहे आतंकवादी आहे पाकिस्तानी आतंकवादी यांच्या मनात जाईल कारण शेवटी हा केंद्र सरकारचा मोठा प्रयत्न आणि सक्सेसफुल प्रयत्न आहे आतापर्यंतच्या देशाच्या इतिहासामध्ये ही नोंद घेणारी घटना आहे की आपल्या देशाची छळ मुंबईशी छळ छिन्न विछिन्न करणारे आपल्या जनतेला छिन्न विछिन्न करणाऱ्या लोकांना म्हणून आणलं आणि त्याचं आता पुढचं आपल्याला माहिती आहे कसाबला फाशी झाली आहे काही काही सुटणार नाही त्यामुळे मला असं वाटतं केंद्र सरकारचं मी अभिनंदन करतो मान्य प्रधानमंत्री मोदींचं अभिनंदन करतो विजय वडेट्टीवार हे विरोधी पक्षात असल्यामुळे त्यांना बोलला असतो बोलले असते